ढोकळा दाखवते कसं करायचा तो. हे मी एक वाटीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी तांदूळची आणि एक वाटी चणा डाळ असं दळून घेतलेलं आहे. आणि ते आता नॉर्मल पाण्यामध्ये आधी मी भिजवते. तुम्ही बघत असाल तर आपलं जसं कन्सिस्टन्सी त्याची भजीचं जे पीठ असतं त्याच्यापेक्षा किंचित पातळ करायचं. हे मिक्स डाळीचं पीठ असल्यामुळे ढोकळा असा घशाला लागत वगैरे नाही. याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे थोडी, आणि हे सगळं पीठ आपण नीट आधी करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घातलेला आहे, त्याच्यामुळे त्याला पण थोडासा ढोकळ्याला आंबटपणा येतो. आणि हा आपला इन्स्टंट ढोकळा आहे, अगदी पटकन तुम्ही तयार करू शकता. हे पीठ तुम्ही जर दळून ठेवलेलं असेल तर याचं तुम्ही घावण, डोसे असंही करू शकता. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि किंचित आलं असा हा ठेचा घातलेला आहे. आणि हे पीठ आता मी सगळं सारखं करून घेते. आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट. तुमच्याकडे जर त्याचं सॅशे असेल तर सॅशे टाका, बॉटलमधलं असेल तर ते टाका, येल्लो कलरचं टाका जेणेकरून ते. आणि तोपर्यंत मी काय केलेलं आहे, एकीकडे आधण ठेवलं आहे आणि हे ज्याच्यामध्ये ज्या थाळ्यामध्ये मी लावणार आहे तर त्या थाळ्याला मी ग्रीस करून घेतलेलं आहे तेलाने, जेणेकरून ढोकळा आपला चिकटणार नाही. आणि कारण इनो टाकल्यावरती आपल्याला हलवून लगेचच थाळ्यामध्ये ओतायचं असतं, म्हणून ही तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता या पिठामध्ये बघा मी साधारण 1.5 सॅशे टाकलेला आहे, एक पूर्ण आणि दुसरा अर्धा. थोडंसं पाणी टाकलं म्हणजे ते ॲक्टिवेट होईल इनो. आणि आता छानपैकी आपल्याला हे ढवळायचं आहे. तुम्ही बघत असाल खूप चांगलं ढवळून घ्यायचं की जेणेकरून ते मिक्स होईल. तुम्हाला पण हाताला कळतं की हे पीठ छान फुलतंय, हलकं होतंय. तुम्ही बघत असाल त्याला छान जाळी आत्ताच पडलेली तुम्हाला दिसत असेल आणि पीठ खूप छान झालेलं आहे हे. आणि आता जे आधण ठेवलेलं होतं त्याच्यावर मी थाळा ठेवलेला आहे आणि त्या थाळ्यामध्ये आपल्याला हे पीठ आता ओतायचं आहे. याला साधारण एक 7 ते 8 मिनटं दणदणून वाफ आणायची. वरती त्याच्या मी परात ठेवते. तुमच्याकडे दुसरं कुठलंही ढोकळा बॉईल करायला भांडं असेल तर तुम्ही ते घ्या, वरती झाकण ठेवा. एक 7 ते 8 मिनटं अजिबात उघडू नका, तोपर्यंत तो छान फुलून येतो. आणि तुम्ही बघत असाल तर मी ह्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आणि आता एकीकडे हा होईपर्यंत आपण तडका करून घेऊया. तेल तापत ठेवलं आहे नेहमीसारखं आणि आता ह्याचा आपण ढोकळ्याचा तडका करतोय. मोहरी घातलेली आहे, तीळ घातलेत मी थोडेसे, त्याच्यानंतर जिरं घातलेलं आहे. तिळाने पण छान त्याला हे होतं. आणि उभ्या मिरच्या, अशा हिरवी मिरची उभी चिरून घातली थोडी की त्याने टेस्ट छान येते. कढीपत्ता घातलेला आहे. ही फोडणी छान आपण खमंग अशी करून घ्यायची. आणि याच्यामध्ये आपण, मी तुम्हाला जसं म्हटलं की तीळ टाकायचे, तर तिळाने काय होतं, एक तर दिसायला पण छान दिसतं ढोकळ्याचं जे वरचं आपण फोडणी जेव्हा घालतो तेव्हा, आणि बाकी त्याच्या चवीपेक्षा पण दिसणं छान होतं. आणि हिरवी मिरची तुम्ही जर तुमची हिरवी मिरची तिखट नसेल तर तुम्ही एखाद दोन वाढवू शकता, जर तुम्हाला हिरव्या मिरच्या खायला आवडत असतील तर. हळद घालते आता शेवटी. आधी हळद टाकली तर ती करपू शकते, जळू शकते. त्याच्यामुळे शेवटी फोडणी होत आल्यानंतर हळद घालायची, जेणेकरून तर. आणि ह्याच्यामध्ये मी एक थोडंसं अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, आणि कारण त्या मिरच्या पण त्याच्यात छान शिजतात त्याच्यामुळे. आणि तुम्ही बघत असाल की एकदम छान आपली ही फोडणी झालेली आहे. आता ढोकळ्याला तेवढी 8 मिनटं झालेली होती. ढोकळ्याचं झाकण काढून बघते. सुरी किंवा टूथपिक तुमच्याकडे असेल तर त्याने तुम्ही असं टोचून बघा आतपर्यंत तो शिजला आहे की नाही, जेणेकरून आपल्याला समजेल. मी बघितलेला आहे आणि काहीही सुरीला लागलेलं नाही, याचा अर्थ आपला ढोकळा रेडी आहे. जर थोडंफार तुमचं लागत असेल सुरीला किंवा टूथपिकला तर परत एक 2 मिनटं ठेवा. एक 5 मिनटानंतर आपण थाळा खाली घ्यायचा आहे आणि त्याच्यावर ही फोडणी छान पसरवायची आणि वड्या कापायच्या. आणि आपला हा असा ढोकळा तयार आहे. आपले Khamang Katta हे चॅनल तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा ढोकळा नक्की करून बघा. हे पीठ मल्टीपर्पज आहे, याचं तुम्ही भरपूर दुसरेही पदार्थ करू शकता. आपला हा ढोकळा तयार आहे. धन्यवाद.